हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि अजून एक व्हिडिओ मी घेऊन आलो आहे बिग बॉस मराठी सीझन फायमध्ये. सगळे कंटेस्टंट सकाळपासून उपाशी आहेत. नवीन प्रोमो आला आहे आणि बिग बॉसने अनाऊन्समेंट केले आहे की गार्डन एरियामध्ये तुमच्यासाठी लॅविश ब्रेकफास्ट अरेंज केला आहे आणि सगळे कंटेस्टंट त्या गार्डन एरियाच्या दिशेने धावत आहेत. वेगवेगळे डिझर्ट दिसत आहेत त्यामध्ये आणि सगळे कंटेस्टंट त्या दिशेने धावत आहेत बघण्यासाठी काय आहे ब्रेकफास्टमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा कसा ब्रेकफास्ट ठेवला आहे गार्डन एरियामध्ये आणि सगळे कंटेस्टंट त्या काचेतून बघत आहेत काय आहे ब्रेकफास्टमध्ये आणि कधी भेटेल आपल्याला ते खायला. आणि तो छोटा पुढारी त्याला कोणतरी उचलून धरला आहे आणि ते तो बघत आहे की काय ब्रेकफास्टमध्ये. आणि सगळे कंटेस्टंट वाट पाहत आहेत की तो ब्रेकफास्ट आपल्याला कधी खायला भेटेल, कारण सकाळपासून सगळे घरचे उपाशी आहेत. आणि त्या छोटा पोटला सगळेजण विचार आहेत की काय आहे, तो म्हणतो स्वर्ग आहे बाहेर. आणि सगळे गार्डन एरियामध्ये जमा झालेले आहेत, पण बिग बॉसने तिथं अनाऊन्समेंट केलं आहे की ते do not touch, कोणी त्या ब्रेकफास्टला खाऊ शकत नाही, तो फक्त तोच खाऊ शकतो आहे ज्याला पॉवर कार्ड अथॉरिटी आहे, ज्याच्याकडे पॉवर कार्ड आहे. त्यानंतर सगळ्यांचे रिॲक्शन असे आले, सगळं बघू शकता तुम्ही रिॲक्शन सगळ्यांचे. आणि Bigg Boss Marathi season five related सगळी अपडेट तुम्हाला मिळतील या चॅनलवर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.